दोन दोन एक दोन अशा पद्धतीने फील्ड. पहिलीच रेड दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाविरुद्ध पहिला विजय संपादन करताना मित्रप्रेम वेतोशी संघ आपण पाहिला होता. अतिशय दमदार कामगिरी, लाजवाब कामगिरी पाहायला मिळाली होती. प्रशांत कांबळे यावेळी मैदानाच्या बाहेर विश्रांती घेताना पंकज नेमरे उडता पंजाब तोही यावेळी मैदानाच्या बाहेर आहे, विश्रांती घेताना इथे पाहायला मिळतोय. दरम्यान यावेळी पॉइंट टेबल दोन एक दोन दोन अशा पद्धतीने सजवले गेलेले फील्ड. जर्सी क्रमांक दोन आहे. चढाई पूर्ण करून माघारी परतोय, सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय. यावेळी जर्सी क्रमांक एक, एक नंबर कामगिरी. फ्युचर ऑफ आदर्श मिरजोळा, उद्याचं भविष्य म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतोय, रत्नागिरी तालुका, रत्नागिरी जिल्हा ज्याच्याकडे उद्याचं भविष्य म्हणून पाहतोय असा खेळाडू राज पाडावे. पहिल्या दिवसामध्ये ही दमदार कामगिरी, अतिशय शानदार खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळालं होतं. गिरकी घेतली होती, फिरकी घेतली होती, परंतु फुटवर्क जे अपेक्षित होतं ते इथे पाहायला मिळालं नाही. तर do or die पॉईंटसाठी ते प्रयत्न करायचे आहे. सात खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न, परंतु फुटवर्क क्लीनली झाले का ते महत्वाचं इथे असणार आहे. दरम्यान दोन्ही कॉर्नरला अंतर ठेवण्याचा प्रयत्न, गती चांगली आहे, फुटवर्क अतिशय अप्रतिम, चपळता जबरदस्त पाहायला मिळते, परंतु निर्णय काय येतोय पंचांच्या माध्यमातून तो इथे पाहावा लागेल. सेल्फ आउट आहे कारण बोनस जो क्लीनली अपेक्षित होता तो झाला नाही. एक पाय बोनस लाईनच्या कम्प्लिटली बाहेर आतमध्ये आणि दुसरा ऑन the air हवेमध्ये असणं अपेक्षित होतं, ते इथे झालं नाही. त्यामुळे रायडर मैदानाच्या बाहेर गेलाय. सिंगल पॉईंट इथे मिळालाय आदर्श मिरजोळे संघाला. आणि त्यानंतर राज पाडावे पुन्हा एकदा कॉर्नर इनच्या दिशेने बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न. फ्रंट ब्लॉक आहे, अतिशय शानदार कामगिरी. रायडर बाद, महत्वाचा मोहर आदर्श संघाचा. बेस्ट रायडर क्रीडांगणाच्या बाहेर जातोय, ऍडव्हान्टेज इथे मिळू शकतो. मित्रप्रेम वेतोशी संघाला इथे ऍडव्हान्टेज मिळणार आहे. दरम्यान जर्सी क्रमांक एक, पहिल्या रजनीमध्ये ही अतिशय शानदार कामगिरी. चपळता यानेही पहिल्या दिवसामध्ये स्वतःचा खेळ दाखवून दिला होता. कॉर्नर इनच्या दिशेने पुन्हा एकदा सरस असा खेळ, सलग असे चढाया, चढाई पूर्ण करून माघारी परतलाय, सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. एमटी रेडी पाहायला मिळाली. ज्यावेळी जर्सी क्रमांक नऊ, एक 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 दोन दोन अशा पद्धतीने फील्ड आहे. रनिंग हँड टच करण्याचा केला गेलेला प्रयत्न. जर्सी क्रमांक पाच, कोपरा रक्षकाची भूमिका. जर्सी क्रमांक अकरा, राईट कॉर्नरची भूमिका इथे बजावताना इथे दिसतोय.
तेज यावी जर्सी क्रमांक नऊ चढाई पूर्ण करून माघारी परतोय. दोन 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 अशा पद्धतीने सजवलेलं फील्ड. सलग अशा जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून केली जाणारी चढाई. बोनस अटेम्प्ट करण्यासाठी थोडीशी जागा इथे त्याला दिली जाते, जेणेकरून लालच निर्माण होईल. बोनस अटेम्प्ट करण्यासाठी तो प्रयत्न करायला त्याचं बॅक होल्ड केलं जाईल. हा गेम प्लॅन आहे आदर्श संघाचा. आणि यावेळी फ्रंट लॉक मिळाल्याच्या जवळ यशच्या माध्यमातून आत्मघातकी प्रयत्न, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा इथे विचार होता, असफल ठरतोय तो जर्सी क्रमांक सात यश मैदानाच्या बाहेर जाईल. खराब कामगिरी, खराब कामगिरी ते म्हणावी लागेल. अति उत्साह कधी कधी संकटात नेतो आणि तो इथे अति उत्साह इथे जरूर नडलाय. जर्सी क्रमांक सात याला नियंत्रण अंतिम क्षणी त्याने आपल्यावरच दवडलं, कमावलं आणि तो मिडल लाईनच्या दिशेने टॅकल करण्यासाठी पुढे सरकला होता आणि इथेच तो फसलाय. या जर्सी क्रमांक तीन चढाई करताना इथे आपण पाहतोय. मित्रप्रेम वेतोशी संघाचे हे सर्व नवीन चेहरे मोहरे इथे आपण पाह पाहतोय जरूर. तर सर्व सिनियर्स खेळाडूंनी घेतलेले विषयदीप प्रशांत असेल, पंकज असेल याने ठरेल. जर्सी क्रमांक नऊ तिसऱ्या चढाईसाठी ते प्रयत्न करेल. एक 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 दोन दोन अशा पद्धतीने फील्ड आहे. डॅश करण्याचा प्रयत्न आहे, लाजवाब डॅश आहे. फुल फोर्सने दिला गेलेला डॅश होता. नो चान्स फॉर रायडर. अतिशय अप्रतिम डिफेन्स इथे वर्क करतोय. मित्रप्रेम वेतोशी संघाचे खेळाडू दमखम दाखवत आहेत. दर्जेदार खेळाडू प्रदर्शन पाहायला मिळाले. एक एक निवडून आणलेला, सिलेक्ट करून आणलेला हा खेळाडू आहे. कॉलेज विभाग असू द्या, ग्रामीण विभाग असू द्या, पंचक्रोशीच्या स्पर्धा असू द्या किंवा चौरंगी असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये यांचा बोलबाला राहिला. आणि त्यानंतर प्रशांत कांबळेने सिलेक्ट केलेले खेळाडू आहेत आणि त्याच्या पाठीमागे गंभीरपणे उभे राहिले ते अरुणजी झोरे. आणि त्यामध्ये एक चांगला नवीन संघ इथे आपल्याला रत्नागिरी तालुक्याला नवीन चेहरे मोहरे असताना संघ इथे रत्नागिरी तालुक्याला खेळ करताना या भगवती चषक मध्ये पाहायला मिळतोय. ठरेल जोरडाय जर्सी क्रमांक एक हा एक अतिशय अप्रतिम फुटवर्क लाभलेला खेळाडू आहे. ऍक्टिव्ह आहे, चालाक आहे, चपळ आहे आणि तेवढाच समजदारी आहे. खेळाची चांगली जाण त्याच्या माध्यमातून. काय अप्रतिम जम्प केले, शानदार जम्प इथे पाहायला मिळाले. काय फ्लाय केले, अंडर the shoulder घेतलं आणि त्यानंतर त्याच्याही पेक्षा एक फूट उंचीवरून त्याने जम्प केले. अतिशय अप्रतिम जम्प इथे पाहायला मिळाले, ज्याची आपण चर्चा करत होतो. फुटवर्क लाजवाब, बॉडी लँग्वेज सरस आहे, जम्पिंग टायमिंग आणि त्यानंतर फ्लाय लाजवाब. डाईव्ह केलं आणि मिडल लाईन क्रॉस केले.
दमखम दाखवतोय हा रेडर. क्वार्टर फायनलचा सामना आहे. आदर्श मिरजोळे आणि यावेळी डबल थाय होल्ड. जर्सी क्रमांक तीन यानं केलेला हा टॅकल आणि त्यामुळे रायडर होईल इथे कारण सुपर टॅकल, दोन पॉईंट इथे मिळत आहेत.
काय गरज नाही, काय गरज आली, मागे झाला राज पण आला.
जर्सी क्रमांक आपल्याला राज पाडावेचा बहारदार खेळ ज्या पद्धतीने पहिल्या एक दोन रेड मध्ये पाहायला मिळाला तो नंतर पाहायला मिळाला नव्हता. यावेळी थर्ड आहे, डोर आहे. जर्सी क्रमांक एक रिव्हर्स किक लगावण्याचा प्रयत्न, बॅक किक लगावण्याचा प्रयत्न, कम्प्लिटली कव्हरला चॅलेंज देण्याचा इथे केला जाईल का विचार. राज पाडावीच्या माध्यमातून पॉईंट निघणे इथे गरजेचं आहे. ओ इथे मैदानामध्ये सरकलाय, मैदानामध्ये सरकलाय.
प्रशांतला म्हणा थर्डला खेळला, थर्ड वर मला ट्राय कर म्हणा.
नशिबाची साथ राजला इथे मिळाली नाही. राज पाडावीला केलं गेलं टॅकल, आणखीन एक पॉईंट इथे मिळतोय. वाळूच्या क्रीडांगणावरती, मातीच्या क्रीडांगणावरती आणि बॅटवरती हे तिन्ही विभागामध्ये खेळत असताना प्रत्येक वेळी फुटवर्क मध्ये वारंवार बदल करावा लागत असतो. आणि या वाळूच्या मैदानामध्ये खेळत असताना राज पाडावी इथे मात्र स्किड झाला, सरकला आणि ऍडव्हान्टेज मात्र डिफेंडरला मिळालाय.
नको परत नाही
यावेळी जर्सी क्रमांक एक ज्याची आपण चर्चा केली, लाजवाब जम्पिंग टायमिंग आहे, काय फ्लाय झालाय, काय ड्राईव्ह करतोय, अतिशय शानदार कामगिरी करतोय.
वाघजाई शीळ आपली कार्ड घेऊन या, नूतनीकरण केलेली वाघजाई शीळ. रक्तदेवी संघाचे कार्ड इथे जमा झाले. वाघजाई शीळ धुतोबा धुतोबा आपली कार्ड दाखवलेले. दर्यासागर गावखडी.
जर्सी क्रमांक आठ चढाई भडक माघारी परतोय. यावेळी जर्सी क्रमांक तीन इथे दाखल होईल. याआधी डबल अँकल होल्ड करून एक चांगला खेळ यावेळी पेश केलाय. पॉईंट टेबल सहा चार, दोन पॉईंटची बढत आहे मित्रप्रेम वेतोशी संघाकडे. पिछाडीवरती आदर्श संघ आणि या जर्सी क्रमांक आठ चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय.
सेकंड आहे.
थर्ड तिसरी चढाई पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक, एक नंबर रायडर आहे. यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघाचा एक नंबर कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले आणि तोच यावेळी मैदानाच्या इथे दाखल झालाय. यावेळी सेल्फ आउट झाला
वा मस्त दिला ना क्रॉस.
आणि इथे ऑल आउट होतला तर स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे उपविजेता ठरला तर जुगाई पारवाल. थर्ड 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 राज पाडावे तिसऱ्या चढाईसाठी.
हा एक चान्स आहे.
आतापर्यंत दोन वेळा त्याला टॅकल केलं गेलं आणि सगळं तिसऱ्यांदा टॅकल केलं जात आहे. राज पाडावी या मैदानावरती अपयशी ठरलाय आणि त्याला कारण आहे तो मित्रप्रेम वेतोशी संघाचा डिफेन्स काय जबरदस्त कामगिरी बजावले. राज पाडावेची कमी आणि हमी या दोन्ही गोष्टींवरती लक्ष केंद्रित करून केला गेलेला हा खेळ होता आणि त्यामुळे सलग तीन वेळा राज पाडावेला नाकाम ठरवलंय. दमदार कामगिरी मित्रप्रेम वेतोशी संघाकडून इथे पाहायला मिळाली, वारंवार पाहायला मिळाली. राज पाडावे विरुद्ध रचली गेलेली रणनीती आणि त्याचा प्रत्यक्षात केला गेलेला वापर, त्यामुळे ऍडव्हान्टेज इथे मिळालाय.
यावेळी जर्सी क्रमांक सात यश यश पाडावे यावेळी चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये एक बेस्ट कॉर्नर अटॅकर, परंतु यावेळी त्याला रेडर म्हणून आजमावला जातोय. दोन एक दोन दोनची फील्ड, चांगला प्रयत्न, चांगली उंची, परंतु पॉईंटच्या बाबतीत अपयशी. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. यावेळी जर्सी क्रमांक दोन वरती विश्वास दाखवला जातोय. मजबूत देहयष्टी आहे, बॉडी लँग्वेज अतिशय सरस आहे, परंतु यावेळी फुटवर्क पाहूया आणि त्यानंतर त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने पॉईंट पिकअप केले जातात ते पाहूया. यावेळी सुरक्षितपणे खेळतोय, कोणती आक्रमकता विशेष त्याने इथे दाखवली नाही. जर्सी क्रमांक एक ला विश्रांती देण्यासाठी आजमावला गेलेला हा पैत्रा होता. जर्सी क्रमांक दोन यावेळी चढाई करतोय, मिडल लाईन वरती उभा राहिलाय, थोडासा वेळ इथे घेतोय जरूर, एक चांगली रणनीती म्हणावी लागेल, पण आपल्याकडे जी लीड आहे ते शेवटपर्यंत राखायचं आहे. मध्य
दर्यासागर संघाने देखील आपली कार्ड दाखवलेली आहे. त्यानंतर धूतपापेश्वर संघाने देखील दाखवलेले आहेत. रत्नदीप संघाने देखील दाखवलेली आहेत.
यावेळी मात्र चूक झाली, दोन पॉईंट इथे मिळतील. टॅकल करण्याचा होतोय ते प्रयत्न, परंतु तेवढी चपळता दाखवली होती ती यशने रॅपिडली. यावेळी जर्सी क्रमांक एक
हा पलंग बघा, दीपक लावत नाही.
सेकंड मध्ये पाहूया कशा पद्धतीने करेल इथे चढाई.
दाखवते फक्त.
एक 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 दोन दोन अशा पद्धतीने आहे इथे फील्ड. चढाई पूर्ण करून सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय. अतिशय शानदार खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय. राज, राजची जादू, राजचा खेळ, राजचा खेळ इथे आपल्याला बहारलेला पाहायला मिळाला नाही. जो जलवा इथे अपेक्षित आहे राजकडून तो इथे आपल्याला या डिफेन्स विरुद्ध पाहायला मिळाला नाहीये. फर्स्ट हाफ मध्ये सलग तीन वेळा त्याला टॅकल केलं गेलं, त्यामुळे दबाव आहे राजवरती. चढाई पूर्ण करून माघारी परतोय. यावेळी एमटी रणनीती पाहायला मिळाली. एक नंबर विरुद्ध एक नंबर अशी चाललेली लढत एक आपण जरूर म्हणू शकतो. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक, तीन दोन दोन अशा पद्धतीने फील्ड. पॉइंट टेबल सहा अकरा, पाच गुणांची एक चांगली बढत आहे. चढाई पूर्ण करून माघारी परतलाय, सुरक्षितपणे क्रीडांगण परतोय. पाचचा डिफेन्स इथे कायम राज पाडावे. सलग दुसरी वैयक्तिक चढाई याच्या माध्यमातून इथे केली जाते. याही वेळी कोणताही पॉईंट न घेता सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय. जर्सी क्रमांक आठ do or die साठी एक स्टाईलिश खेळाडू यावेळी मैदानाच्या आतमध्ये आणि याच्यावरती तिसऱ्या चढाईची सोपवली गेली जबाबदारी आणि तो यावेळी चढाई करण्यासाठी ते प्रयत्न करेल. एक नंबरला थोडंसं मागे ठेवला आणि यावेळी रनिंग मध्ये अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न होता.
लावले आला मस्त.
दीपक गावकर इथे असफल ठरतोय.
दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
दोन मोर इथे गारद होतील.
काय बघतच नाही वाटतं.
चैन अटॅक यावेळी असफल ठरला दीपकचा आणि जर्सी क्रमांक आठचा ऍडव्हान्टेज जर्सी क्रमांक आठला. आणि या मित्र रेड डोर साठी राज इथे प्रयत्न करताना राजच्या माध्यमातून जर पॉईंट, ओहो, आणखीन एक दमदार अटॅक आहे. सेकंड हाफ मध्ये ही जलवा दाखवला जातोय डिफेन्सचा.
बोध दिला दिला बोनस.
यावेळी जर्सी क्रमांक नऊ होता, मध्य साखळीमध्ये खेळणारा खेळाडू राज टचिंग पॉईंट घेऊन माघारी परतण्याच्या इशाऱ्यामध्ये आणि त्याच दरम्यान दिला गेलेला डॅश आणि लॉबीचा खेळ पुरेपूर घेतला गेलेला फायदा. त्यामुळे राज पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट इथे मिळालाय. मित्र वेतोशी संघाला दमदार कामगिरी. पॉईंट टेबल सेवन फोर्टीन, सात चौदा, सात चौदा, सात चौदा, सात गुणांची एक तगडी बढत घेऊन खेळताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय तो मित्र वेतोशी. राजवरती चढवला गेलेला हल्ला, सातत्यपूर्ण केले गेलेले टॅकल. आतापर्यंत राजला चार वेळा टॅकल केलं गेलंय, त्यामुळे दबाव आहे राजवरती. परंतु यावेळी सरस खेळ आणि आणखीन एक दमदार अटॅक आहे. जर्सी क्रमांक आठ ज्यानं मारली इथे गाठ आणि या गाठीमध्ये सापडलाय तो हा रायडर. आणखीन एक दमदार अटॅक इथे पाहायला मिळतोय. लाजवाब खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळालं. तीनचा डिफेन्स, पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय. मिडल लाईन क्रॉस केली आणि माघारी परतलाय. अतिशय सरस अशा खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत. पॉईंट टेबल सेवन फिफ्टीन, आठ गुणांची बढत राहते. दोन एक दोन दोन अशा पद्धतीने फील्ड. ओम पाडावे आणि या रेड जर्सी क्रमांक एक सुपर टॅकल ऑन, परंतु सुपर रेडर मित्र वेतोशी संघाचा टायगर इथे दाखल झालाय. कारण ज्या पद्धतीने जम्प करतो, ज्या पद्धतीने त्यांनी रेड केलं, अतिशय सरस, अतिशय शानदार खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत. परंतु यावेळी दोन मोहरे गारद केलेत, दोन खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर.
अरे दिला दिला नव्हता, जरा दिला नव्हता, मागे दिला नव्हता.
एक पॉइंट, माफ करा, एक पॉइंट इथे मिळतोय, एक पॉइंट इथे मिळालाय. यावेळी चांगलं नियंत्रण डिफेंडरच्या माध्यमातून इथे पाहायला मिळालंय. ओम पाडावे यावेळी चढाई करताना राईट टू लेफ्ट, तेवढाच स्पीडी खेळ, जबरदस्त प्रयत्न आहे, जम्प अँड टच, अतिशय बहारदार खेळ. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे इथे बाकी आहेत. पॉइंट टेबल सात सोळा, नऊ गुणांनी पिछाडीवरती आहे आदर्श संघ, बढत घेऊन खेळतोय.
एक नंबर
Third and final call for next match, Waghjai Shield Ratnadeep Krida Mandal Mirjole. दोन्ही संघाला तिसरा आणि अंतिम पुकार. सुरू असलेला सामना संपण्यासाठी आदर्श ओम पाडावी टू ओव्हर साठी प्रयत्न करेल. थर्ड
नाही.
दोन एक दोन दोन पॉइंट घेऊनच परतायचे ते ओमला, अन्यथा मैदानाच्या बाहेर सेल्फ आउट जावं लागेल.
गेला हो, टाकला आहे का दोन
गती चांगली आहे, चांगली उंची आहे, तेवढं चांगलं बॉडी लँग्वेज इथे पाहायला मिळते, परंतु त्याहीपेक्षा पॉइंट इथे खूप महत्वाचा आहे.
नशीब आपण
खतऱ्याची घंटी डोक्यावरती, काही सेकंद इथे शिल्लक आणि टचिंग स्वरूपाचा घेतला गेला पॉइंट. एक मोहरा इथे मात्र टच केला गेलाय. जर्सी क्रमांक दोन मैदानाच्या बाहेर, शेवटची चार मिनिटं बाकी. Super tackle on, super tackle on, परंतु समोर आहे जर्सी क्रमांक एक. सुरक्षित अशी चढाई पूर्ण करून मिडल लाईन वरती येऊन राहतो इथे उभा. अतिशय अप्रतिम खेळाचं प्रदर्शन जर्सी क्रमांक एकच्या माध्यमातून आतापर्यंत पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा ओम पाडावे चढाई करण्यासाठी तो इथे दाखल होतोय. दोन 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 अशा पद्धतीने फील्ड. पुन्हा एकदा right to left running and साठी चाललेला प्रयत्न. स्पीडी अशी रेड आहे आणि यावी बॅक होल्ड आहे. अतिशय दमदार कामगिरी जर्सी क्रमांक दहा, जर्सी क्रमांक दोन चा मिळतोय इथे पाहायला मिळाली. यावी थर्ड रेड. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक तिसऱ्या चढाईसाठी पॉईंट घेऊन परतायचं तर या रायडरला आहे, परंतु इथे जर टॅकल केलं गेलं तर दोन पॉईंट इथे मिळू शकतात आदर्श संघाला.
गाड्याला मारले
आणि आदर्श संघाला इथे मात्र दोन पॉईंट मिळवण्याची संधी आहे, परंतु त्यासाठी याची शिकार इथे होणं अपेक्षित आहे. आणि यावी फ्रंट ब्लॉक लाजवाब मिडल लाईनच्या जवळ फटाफट आणि रायडरला लॉबीच्या बाहेर डॅश केलं गेलंय. सुपर टॅकलचे दोन पॉईंट, जर्सी क्रमांक एक मैदानाच्या बाहेर.
चिराय
आतापर्यंत नाबाद खेळी ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती तो जर्सी क्रमांक एक यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. दीपक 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 इथे चढाई करताना यावेळी रनिंग मध्ये अँकल होल्ड खेळण्याचा इथे विचार होता.
कशा मारतो?
पॉईंट नक्की माघारी जावं लागेल. ते दीपकला एक सिनियर खेळाडू आहे. सुपर टॅकल इथे ऑन आहे. जर्सी क्रमांक तीन मैदानाच्या आतमध्ये आहे.
अरे येणंच वाटलं येणंच वाटलं का?
दीपकच्या दिशेने जाईल का मध्यरक्षकाच्या दिशेने अँटच करून माघारी परतेल, हा मोठा प्रश्न. परंतु या प्रश्नाचं उत्तर सेफली खेळताना यावेळी मित्रप्रेम वेतोशी संघ पॉईंट टेन सेव्हन्टीन दहा सतरा.
वाट लावला म्हणजे
आदर्श संघासाठी बनला इथे खतरा. दीपक
उठशील होते.
सहा मोरे मैदानाच्या आतमध्ये, जर्सी क्रमांक एक यावेळी खेळांगणाच्या बाहेर आणि शेवटची दोन मिनिटे इथे बाकी. बोनस घेऊन माघारी परतण्याचा इथे विचार होता, परंतु जे फुटवर्क अपेक्षित होतं ते इथे झालं नाही. त्यामुळे रायडर कारण झालं तर दीपक बोनस लाईन पासून दूरवरती बोनस करण्याचा प्रयत्न दीपकने केला होता. यावेळी जर्सी क्रमांक तीन चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय.
खरं ना सांग.
दहा अठरा पॉईंट टेबल आहे. जो संघ जिंकेल तो सेमी फायनल खेळण्यासाठी इथे सज्ज होईल. तले जर्सी क्रमांक आठ तिसऱ्या चढाईसाठी प्रयत्न. सुपर टॅकलची संधी. शेवटचं एक मिनिट इथे बाकी आहे. दोन मिनिटं. त्यानंतर फॅन ब्लॉक रायडर गारद.
लागले.
एक मिनिटं संपले ना अजून.
तेरा अठरा, थर्टीन एटीन.
मानाने संपव. इथं मारला नाही, आता खाना.
सामना इथे होतोय समाप्त आणि पाच पॉईंट विजयी ठरले. तुझ्या.